दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा तालुक्यातील मोजे खुजळा शिवारातील गट क्रमांक 153 मधील असलेले गोण खनिजाची परवानगी 100 ब्रास गोण खनिज उत्खनन करण्याची परवानगी दिली असता परंतु परवानगीपेक्षा जास्त उत्खनन केल्यामुळे संबंधित शेतमालक व गुत्तेदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी पूर्णा तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार देऊन सुद्धा कारवाई न केल्याने रिपब्लिकन सेनेचे परभणी जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी यांच्या वतीने तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली. जोपर्यंत संबंधितावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नाही असे माध्यमाशी बोलताना ते म्हणाले. सेनेच्या वतीने आज उपोषण चालू आहे, काय सांगाल कोणतंची?
सर्वप्रथम माझ्या जनसरकार सामाजिक संघटनेतर्फे या धरणे आंदोलनाला माझा पाठिंबा देतो आणि येथे असलेलं प्रशासन यांना जागी करण्यासाठी आज आमचे मोठे बंधू राजकुमार भाऊ सूर्यवंशी अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी हे आज इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि तहसीलदार साहेब आणि नायब तहसीलदार साहेब आणि इथलं असलेलं प्रशासन, त्याच्या हाताखाली नांदणारं प्रशासन हे अवैधरित्या इथे वाळू तस्करी असेल, गोण खनिज असेल, त्याची अवैधरित्या वाहतूक केली जाते आणि यांच्या आशीर्वादाने तालुक्यात खूप मोठा धुमाकूळ माजलेला आहे आणि यांच्या आशीर्वादाने हे सर्व कामं चालतात आणि 2 नंबरच्या कामांना हे यांचंच जे मनोबल आहे ते चोरांना वाढवण्यासाठी यांच्याकडून खूप सारं सहकार्य मिळतं आणि त्याच अन्याय अत्याचाराविरुद्ध गोरगरिबांचे कामं व्हावे ह्या हेतूने आमचे बंधू सतत झटत राहतात आणि निश्चितच या प्रकरणात जे संबंधित दोषी असतील त्यांच्यावर तहसीलदार साहेब आपण कारवाई करताल ही एक अपेक्षा आणि नायब तहसीलदार साहेब आपणही कारवाई करतात हीच अपेक्षा, कारण की आपण जर दोषी नसाल तर कारवाई करावी आपण आणि दोषी असाल तर ह्याच्यात साध्य होते की आपणच दोषी आहे. मग बघा तुमच्या हिशोबाने काय करायचं आहे. आम्ही इथं नाही तर विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे जाऊन आमचं इथून पुढं लढा आम्ही गंभीर स्वरूपात लढू.
राजकुमार सूर्यवंशीजींनी त्यांच्या बॅनरवर लिहिले, शासन हे रक्षक हे भक्षक आहे, कितपत सत्य आहे?
शासन हे रक्षण करताच असतं, पण हल्ली आता असं झालेलं आहे की शासनच हे जे भक्षक आहेत त्यांना पाठीशी घालून एक आपली चांगली भूमिका ते असल्याचा समाजासमोर दोन चेहरे दाखवतात आणि भ्रष्ट खरं म्हणले ते हे शासनच आहे, हे बरोबर म्हणलेलं आहे त्यांनी. रक्षकच भक्षक झालेले आहेत आज.
सन्माननीय माननीय माधवरावजी बोतीकर साहेब यांच्या सहकार्याने तालुक्यामध्ये अवैधरित्या गोणखनिज उत्खनन होत आहे. वारंवार त्यांच्या लक्षात आणून दिलं असता सुद्धा ते कुठल्याच प्रकारे त्याच्याकडे लक्ष घालत नाहीत. याचा अर्थ असा की त्यांचे हात आणि ते त्याच्यामध्ये सहभागी आहेत. आर्थिक व्यवहार झालेला आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचे उत्तर केले, निवेदन दिलं तरी त्याला ते कचऱ्याची टोपली दाखवत आहेत. म्हणून मला हे नाईलाज असतो, उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला. आज लाखो रुपयाचा महसूल शासनाचा माधवरावजी बोतीकर साहेबाच्या सहकार्यामुळे बुडत आहे. त्यामुळं जोपर्यंत हा महसूल भरला जात नाही तोपर्यंत माझं उपोषण चालू राहणार.
तुमच्याकडे काय पुरावा की माधवराव बोतीकर तहसीलदार याच्यामध्ये हे आहेत म्हणून सहभाग आहे त्यांचा?
कारण का वारंवार मी बोतीकर साहेबांना लक्षात आणून दिल्या, परंतु त्यांनी कुठल्याच माझ्या तक्रारीकडे लक्ष न घालता दुर्लक्षच त्यांनी दाखवून दिलं.
जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय पुढील भूमिका काय राहील आपल्या पक्षाची?
आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर रिपब्लिकन सेनेच्या वतीनं भव्य दिव्य साखळी उपोषण जिल्हाधिकार्यालयावर सुद्धा चालू करण्यात येईल.
काही लोकांमध्ये चर्चा अशी आहे की उपोषण लावतात, त्याचा पाठपुरावा लास्टपर्यंत करत नाहीत, काय घेवाणदेवानामध्ये आपलं उपोषण मागं घेतलं जात आहे असा गैरसमज आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणं तुमचं?
ते बरोबर आहे. काही असतात समाजातले नेते मंडळी, ते त्यांचा ते स्वभावच असतो, उपोषण लावतात, आर्थिक व्यवहाराची करतात आणि आपलं उपोषण पाठीशी घेतात. परंतु माझा स्वभाव माझ्या मताने बऱ्याच प्रमाणात सर्वांना माहिती आहे. आणि जर त्यांना तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना मी सांगू इच्छितो, पूर्णा शहरातले डॉक्टर हरिभाऊ गाडेकर यांचा विषय मी हाती धरला होता आणि त्या उपोषण, माझं हे दुसरं उपोषण, त्यांच्या विरोधात एक उपोषण केलं होतं आणि त्याचा मी शेवटपर्यंत छडा लावला. आज त्यांची पेन्शन सुद्धा बंद आहे, त्यांचं सेटलमेंट सुद्धा त्यांना मिळालं नाही. याची तुम्ही माहिती आज वैद्यकीय अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन घेऊ शकता.
आज तहसील प्रशासनाला काय आवाहन करत आहात?
तहसील प्रशासनाला एवढंच आवाहन करतो की जे काय अवैधरित्या गोण खनिज उत्खनन चालू आहे, जिथं परवानगी दिली तिथं नियमाच्या पलीकडे उत्खनन चालू आहे, जिथं परवानगी नाही तिथं अवैधरित्या चालू आहे, याच्याकडे आपण तात्काळ लक्ष घालावं. अन्यथा रिपब्लिकन सेना याच्याकडं याबद्दल मोठं आंदोलन.